आधीच जुने पाच संच प्रचंड राख ओकत असताना गेल्या दोन महिन्यांपासून चंद्रपूर शहरात लावलेले अगदी नवे आठ आणि नऊ हे संचसुद्धा प्रचंड धूळ राख ओकीत असून त्यामुळे दररोज हजारो टन राख शहरावर फेकल्या जात आहे. स्टेशन व्यवस्थापन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचा तक्रार करूनही अजूनही त्यावर कारवाई केल्याचे दिसत नाही. विशेष म्हणजे निवडणूक प्रचार सुरू असूनही प्रशासन, भावी आमदार, राजकीय पक्ष आणि शहरातील जागरूक मतदार कुणीही याकडे लक्ष देत नसल्यामुळे कुणालाच प्रदूषण आणि आरोग्य हा महत्त्वाचा विषय वाटत नसल्याचे आश्चर्य वाटत आहे, अशी खंत ग्रीन प्लॅनेट सोसायटीच्या वतीने व्यक्त करण्यात आली आहे. सध्या हिवाळा असल्याने वारे उत्तरे उत्तरेकडून दक्षिणेकडे येत आहे. नेमके ह्याच महिन्यात थर्मल पॉवर स्टेशनचे नवीन संच ई एस पीचा बिघाडमुळे दोन ते तीन महिन्यांपासून प्रचंड राख ओकत आहे. प्रदूषण नियंत्रण कायद्याप्रमाणे ही प्रचंड राख सोडणे हा गुन्हा ठरतो. आधीच जुने पाच संच प्रचंड राख ओकीत असताना या नव्या संचातून राख बाहेर येणे अपेक्षित नाही. मी स्वतः अनेकदा स्टेशन प्रशासनाची आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयाकडे बोलून आणि लेखी तक्रारी दिल्या आहेत, अशी प्रतिक्रिया ग्रीन ग्रीन प्लॅनेट सोसायटीचे अध्यक्ष सुरेश चोपणे यांनी दिली आहे.
चंद्रपूर शहर आणि चंद्रपूर जिल्हा हे गेल्या पंधरा वर्षापासून प्रदूषित क्षेत्र म्हणून मानल्या गेलेलं आहे आणि इथलं प्रदूषण अनेक प्रयत्न झाले, परंतु कुठल्याही प्रयत्नामुळे इथलं प्रदूषण कमी झालेलं नाही आहे. आणि अशाही स्थितीत गेल्या तीन महिन्यापासून चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर स्टेशनचे जे आठ आणि नऊ युनिट आहे की जे स्वच्छ आणि चांगले युनिट मानल्या गेलेले आहे, ते पण नादुरुस्त झाले तेव्हापासून त्यांनी दुरुस्त केलेलं नाही आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथलं जे प्रदूषण आहे ते प्रदूषण शहरामध्ये येत आहे आणि लोकांना आणि पर्यावरणाला त्याचं नुकसान होत आहे. पण एवढं असताना प्रदूषण नियंत्रण मंडळात तक्रारी करून किंवा थर्मल पॉवर स्टेशनला तक्रारी करून कोणीही दाद दिलेली नाही आहे. विशेष म्हणजे आता निवडणुकीचे वारे चालू आहे, लोक लोकप्रतिनिधी मत मतदाराकडे जात आहे आणि मतदारसुद्धा निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहे, परंतु अजूनही हा मुद्दा राजकीय मुद्दा झालेला नाही आहे. म्हणजे लोकांनाही असं वाटत नाही की प्रदूषण कमी व्हावं, लोकप्रतिनिधींनाही वाटत नाही आणि प्रदूषण नियंत्रणाला वाटत नाही आहे. असं वाटतं की चंद्रपूरच्या लोकांना कदाचित सवय झालेली असेल या प्रदूषण सहन करण्याची आणि मरण्याची. म्हणून आमची ग्रीन प्लॅनेट सोसायटी सोसायटीच्या वतीने मागणी आहे की हा मुद्दा राजकीय मुद्दा व्हावा, निवडणुकीत हा मुद्दा झाला पाहिजे आणि इथलं प्रदूषण कमीत कमी जितक्या लवकर करता येईल तितक्या लवकर कमीत कमी ते केल्या गेलेलं पाहिजे, तरच इथल्या लोकांचं आरोग्य आणि इथलं पर्यावरण सुरक्षित राहणार आहे.